कोकण. कोकण म्हणजे देवभूमी. साक्षात श्री भगवान परशुरामाने स्थापन केलेली आणि श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही स्वर्गभूमी. याच कोकणातील दक्षिण काशी म्हणून ओळखले जाणारे पावन तीर्थक्षेत्र म्हणजे श्री harihareshwar. या अथांग पसरलेल्या सह्याद्रीतील ब्रह्मगिरी, विष्णुगिरी, शिवगिरी आणि पार्वती या टेकड्यांच्या कुशीत वसलेलं हे सुंदर असं श्री harihareshwar तीर्थक्षेत्र.
सुंदर तो रस्ता निघाला मसळ्यावरी, सुंदर तो रस्ता, क्या बात आहे. कसं आहे, मुंबईत जाऊन सगळी ट्रॅफिक दाखवण्यापेक्षा ना जास्तीत जास्त व्लॉग इकडचा दाखवण्याचा मी कधीही प्रयत्न करतो. जास्तीत जास्त जो वेळ असेल तो मी ह्या रस्त्याला देण्याचा प्रयत्न करेन. आणि इथे काय हे नवीन नाविन्यपूर्ण सगळं जे आपल्याला दिसत आहे त्याच्यामध्ये आपला जीव रमवूया.
असेच नवनवीन मनोरंजनात्मक ट्रॅव्हल मोटो व्लॉग्स पाहण्यासाठी Nitin Pashte या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका. सुप्रभात मंडळी, सुप्रभात सगळ्यांना. कसे आहात? फिरताय ना? फिरायलाच पाहिजे आणि आयुष्य खूप सुंदर आहे, या जन्मी तरी आपल्या दोन्ही डोळ्यांनी पाहायलाच पाहिजे. तर हाच मेसेज घेऊन मी माझ्या सबस्क्रायबर फॅमिलीला घेऊन आलेलो आहे. मुंबई ते कोकण कोस्टल अशी राईड करत आम्ही हरिहरेश्वरला पोचलो आहे. तर आधीच्या व्लॉगमध्ये तुम्ही जर आपली ती राईड पाहिली नसेल तर खूप ॲडव्हेंचरस अशी राईड झाली. आणि आजच्या व्लॉगमध्ये आपण एक्सप्लोअर करणार आहोत इथलं harihareshwar मंदिर, ज्याला दक्षिण काशी असं सुद्धा ओळखलं जातं. तर हे अद्भुत असं मंदिर आता आपल्या डोळ्यासमोर आहे. रायगड जिल्ह्यातील श्री क्षेत्र harihareshwar हे स्थान दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध आहे. हरिहरेश्वरला भारतातील एक महत्त्वाचे तीर्थस्थान मानले जाते. harihareshwar हे गाव ब्रह्मगिरी, विष्णुगिरी, शिवगिरी, पार्वती या चार टेकड्यांच्या कुशीत वसलेलं आहे. गावाच्या उत्तरेकडे हरिहरेश्वराचे देऊळ आहे. या क्षेत्रास भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळाला असल्याचे मानले जाते. त्यामुळेच याचा संदर्भ देवघर किंवा देवाचे निवासस्थान असाही दिला जातो.
हरिहरेश्वराचे हे देऊळ बरेच जुने आहे. ते शिवकालीन असावे असा अंदाज आहे, परंतु बांधकामाचा निश्चित कालखंड सांगता येत नाही. परंतु पहिल्या बाजीरावाने या मंदिराचा जीर्णोद्धार 1723 मध्ये केल्याचे पुरावे आढळून येतात. harihareshwar क्षेत्रातील सर्वात महत्त्वाचे देऊळ हे काळभैरवाचे आहे. याची एक आख्यायिका अशी की बळीराजाकडून 3 पावले भूमी घेताना वामनाने ठेवलेले दुसरे पाऊल हे हरिहरेश्वरापासून सुरू झाले होते. दुसरी आख्यायिका अशी की अगस्ती मुनी शांततेच्या शोधात भ्रमण करत होते तेव्हा हरिहरेश्वरातील 4 स्वयंभूलिंगाच्या दर्शनाने त्यांचे मन शांत झाले होते. सर्वसाधारणपणे प्रथम काळभैरवाचे दर्शन, नंतर हरिहरेश्वराचे दर्शन करून परत काळभैरवाचे दर्शन घ्यावे अशी येथील प्रथा आहे.
भैरव कपाल भैरव भीषण घातलं हे काळभैरव. भूत पिशाच्या बाधा असली तर काळभैरव कृपेने दूर होते. हे समोर हरेश्वर मंदिर, ब्रह्मा विष्णू महेश आणि पार्वती, हरी आणि हर असं स्वयंभू देवस्थान आहे. अगस्त ऋषी काळातलं मंदिर आहे आणि जीर्णोद्धार पेशवेकालीन झाले. पेशव्यांचं कुलदैवत. इथे परिक्रमा डोंगराची, इथं विष्णुपद आहे, गायत्री कुंड आहे, शुक्रतीर्थ आहे, अशी आख्यायिका आहे आणि पुष्कळ पुरातन मंदिर आहे. पेशव्यांचं कुलदैवत, वाडी विश्वनाथ भट यांचं कुलदैवत.
पेशव्यांच्या
पिशाच्या बाधा असले तर काळभैरव कृपेने दूर होते. क्षेत्राले अधिपती आहे, द्वारपाल म्हणतात रक्षक, म्हणून पहिल्या दर्शन करून मग तिकडे करायचं.
द्वारपाल.
अशी पूर्वा
मग हा कोणत्या जागेमध्ये, म्हणजे पुन्हा रायगड म्हणजे कसं लक्षात?
पुढे हो रायगड जिल्ह्यामध्ये पडतो. दर्शन करा हरेश्वराचं, गावाला जाऊन या.
या harihareshwar क्षेत्राच्या दक्षिण दिशेला व उत्तर दिशेला 12 ज्योतिर्लिंग स्थाने आहेत. देशात एकूण 108 तीर्थस्थाने असली तरी प्रमुख तीर्थक्षेत्र harihareshwar आहे असे मानले जाते. या क्षेत्रात ज्या 4 टेकड्या आहेत त्यांच्यासारखी रचना हरिहरेश्वराच्या लिंगावर दिसून येते. तर म्हणजे सुंदर असं harihareshwar देवाचं दर्शन झालंय. तर आता आम्ही सगळी मंडळी चाललो आहोत इथली प्रदक्षिणा करायला. तर प्रदक्षिणा करतानाचा जो ड्रोन शॉट आहे, त्यानंतर इकडचे व्ह्यूज आहेत, तर ते कसे वाटतील नक्की एकदा कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही या दक्षिण काशीला harihareshwar देवाचं दर्शन करायला आलात तर प्रदक्षिणा केल्याशिवाय राहू नका. तर प्रदक्षिणा करण्यासाठी या मंदिराच्या मागच्या बाजूने असा रस्ता येतो आणि अशा वर पायऱ्या जातात. तर मंडळी आता आपण हरिहरेश्वरच्या त्या प्रदक्षिणा पॉईंटला आहोत आणि आता आपण त्या जागी आलोय ना, हा फक्त नजारा मी फक्त इंस्टाग्राम, यूट्यूबवर आणि गुगलवरच पाहिलं आहे. तर पाहू शकता काय नजारा आहे, एक नंबर.
ओ हो, या दोन्ही देवळात दर्शन घेतल्यावर कराव्या लागणाऱ्या प्रदक्षिणेचा मार्ग डोंगर आणि समुद्राजवळच्या खडकांवरून जातो. या मार्गावरील 100-150 पायऱ्या खाली उतरून त्या डोंगरांची प्रदक्षिणा केली जाते. या संपूर्ण प्रदक्षिणेचे अंतर एक कोस असल्याने तिला कोसाची प्रदक्षिणा असेही म्हटले जाते. या मार्गातून दिसणारा समुद्र आणि तिथले सृष्टी सौंदर्य डोळ्याचे पारणे फेरणारे आहे. एका बाजूला हिरव्यागार गर्द वनराईने नटलेला असा डोंगर, तर दुसऱ्या बाजूला नयनरम्य स्वच्छ व निळा समुद्र व रुपेरी वाळूने आकर्षित करणारा अमर्याद असा समुद्रकिनारा, तसेच नारळी पोफळीच्या बागांच्या साक्षीने आणि डोंगरदऱ्यांच्या कुशीत विसावलेलं सुंदर असं तीर्थक्षेत्र.
Welcome welcome. टाळ्या, क्या बात है. नमस्कार नमस्कार. डायरेक्ट नाश्त्याला बसा. तर बघू शकता आपली मंडळी, आम्ही इकडे आलोय म्हणून त्यांना राहवलं नाही, तर त्यांनी रविवारी सकाळी 4 वाजता निघाले आणि आता येत्या <laughs> त्यांच्या पोटात गुडगुड झाला, आम्ही निघालोय. तर आपलं जे harihareshwar मंदिर आहे ना, त्या मंदिरापासून अवघ्या 5-7 मिनिटावरच हा गोकुळ होमस्टे आहे. याचे जे मालक आहेत राजेश शेट्टे, त्यांना भेटूया आपण. तर हे आहेत राजेश शेट्टे. तर नमस्कार, तुमच्या ह्याच्याबद्दल जरा सांगा
गोकुळ होमस्टे पर्यटक निवास हरेश्वरमध्ये एक चांगली राहण्याची व्यवस्था आहे आणि खूप लोक आज जवळजवळ 25 वर्ष हे आमचं चालू आहे. म्हणजे
आणि जर कोणाला यायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर एक तुमचा सांगा.
कॉन्टॅक्ट नंबर आहे 9421941468 आणि दुसरा नंबर आहे 9272394890.
ओके, तर आमचा रेफरन्स दिला तर थोडाफार डिस्काउंट करा.
हां, करू ना, <laughs> करणार करणार.
<laughs>
बाईकचे ग्रुप भरपूर असतात.
हां हां हां. आणि मस्त अशी आम्ही 20-22 जण होतो, व्यवस्थित अशी राहण्याची सोय झाली, AC non AC सगळं होतं. तर आता आम्ही परतीचा प्रवास करतोय वाया मुंबई गोवा हायवे मसळा रूटने. तर म्हणजे आता दुपारचा 1 वाजला आहे, सगळं देवदर्शन वगैरे झालं आहे, सगळं इथून एक्सप्लोअर करून झालं आहे होईल तेवढा. आणि आता इथून आम्ही निघतोय. आणि आता आपल्याकडे आहे ना 5 रायडर अजून वाढलेत, ज्यांना कालची राईडमध्ये येता आलं नाही, पण ते सकाळी लवकर उठून आपल्यासाठी खास आपल्या मंडळींना भेटायला आलेले आहेत. तर बघू शकता सगळे हे एका कुठे गेले सेम कलरमधले रायडर्स, क्या बात आहे, उज्जैन राईड करून डायरेक्ट इकडे आलेत ते.
तर इथे आहे सुयोग नितेश, आपले मोरे भाऊ, त्याच्यानंतर इथे मुसाफिरचे अध्यक्ष राहुल तनपुरे, त्याच्यानंतर सिद्धेश, आणि इथे आपली सगळी बाकीची मंडळीसुद्धा आता रेडी झालेली आहेत. आता आम्ही पुढचा प्रवास करतोय आणि कहाणीमध्ये ट्विस्ट असा आहे की आता 2 तासापासून आम्ही रमेश भाऊ आणि विनायक भाऊ यांची वाट बघतो आहोत. त्या तयारीमध्ये सगळे कंटाळले तिथे आणि चावी घेऊन गेलेत, त्याच्या मागोमाग वसंत भाऊ गेलेत. तर असा काहीशा कार्यक्रमात आपल्याला उशीर झाला. तर आता निघूया फटाफट. आणि दुसरं एक दाखवायचं होतं, जे आपल्या मुंबईला कशी बॅनर प्रिंटिंग होते आणि जे लिहिणारे कलाकार असतात ना, ते आता सध्या कमी झालेले आहेत. तर इथे पाहू शकता. काका, आपलं नाव काय?
योगेश.
पूर्ण?
योगेश पांडुरंग कातकर.
क्या बात आहे. आणि हे बघा, ह्यांचं अक्षर बघा किती सुंदर आहे. आणि हे का घेतोय माहिती आहे, जे बॅनर आधी जे लिहायचे ना ते माझे स्वतःचे मामा करायचे, रमेश बोगले करून. तर हे कलाकार आहेत ना संपुष्टात आले जेव्हापासून डिजिटल प्रिंटिंग सुरू झाली, बरोबर का नाही?
हा.
जेव्हा प्रिंटिंग सुरू झाली तुम्हाला कामं कमी मिळायला लागली, कारण आता हे असं लिहून कोण घेत नाही मुंबईला, हे तर नाहीच आहे.
हा, कमी मिळाला. नाही गेलं. डिजिटल निघाला तिथून पेंटिंगचा, हस्तकलेचा यूज कमी झाला.
हां बरोबर. आणि हे फक्त आता कसं आमच्या इथे टेम्पोवर लिहिणारे नंबर प्लेटवालेच राहिलेत, बाकी आता फक्त डायरेक्ट बॅनर बनवतात आणि तो लावून टाकतात असे.
हा. Banner banner.
तर खूप छान काम करता आणि अशीच तुमची कला जोपासत राहा.
Thank you, thank you, thank you.
धन्यवाद. तर बघा, अशी आपली आपुलकीची माणसं असतात. तर आता चला पुढचा प्रवास करूया. टाळ्या टाळ्या.
आता त्यांना फोन करा.
बीचवर गेले ते, ट्रायम्फवाले आलेले
निकम तिकडे पार्किंगच्या पुढे गेले.
आणि त्यांनी मोबाईल घेतला की नाही ते आधी बघा.
आहेत. आता निकम साहेबांना शोधायला जा कोणीतरी.
म्हणजे निकम साहेबाला जर शोधायला जाईल, त्याला शोधायला परत एक दुसरा जायला पाहिजे.
कहाणी में और ट्विस्ट आया है. चेहरे बघा, वेटिंग करून चेहरे.
ये दुख खत्म क्यों नहीं होता है बे?
सगळे झालेत का रेडी? तर म्हणजे आपली जी आता कोकण कोस्टल राईड झाली ना, त्याच्यामध्ये आपले एक रायडर विशाल कदम करून आहेत, तर त्यांच्याकडे आहे 350 मिटिओर ना, सुपर मीटर. तर त्यांच्याकडे आहे सुपर मिटिओर 650. आणि काल असली मजा आली ना, आणि त्याचा साऊंड असला जबरदस्त होता. त्याचं झालं असं की रात्री जेव्हा आम्ही इथे पार्क केली, त्याच्यानंतर पार्क करून झाल्यावर पार्किंगला दुसऱ्या ठिकाणी नेत होतो, तर अचानक बंद झाली, काय माहिती नाही काय झालं. तर आम्ही बरेच शर्तीचे प्रयत्न केले ती गाडी चालू करण्यासाठी. इथून आम्ही मेकॅनिकसुद्धा बोलवले, पण ती काय होता होईल स्टार्ट तर काय होत नाही आहे, असेल त्या काय टेक्निकल प्रॉब्लेम. तर हे आता विशाल भाऊ इकडेच आहेत, तर काय म्हणाल?
नाही नाही, गाडीचं काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम आहे. सेन्सर्सचा काहीतरी इश्यू झाला आहे आणि इथे कुठे दुसरीकडे रिपेअर करून घेण्यापेक्षा गाडी मी डायरेक्ट टो करून सर्व्हिस सेंटरला घेऊन गेलेली बरी, की जे काय आहे ते तिथेच रिपेअर होईल आणि परत ओके करून पुढच्या राईडला मला नितीन भाऊंना जॉईन करता येईल.
तर ॲक्च्युली थोडीशी म्हणतात ना एक खंत आहे की आपले सगळे रायडर्स गेले आणि त्याच्यामध्ये आणखी 5 रायडर्स मुंबईवरून पुन्हा जॉईन करायला आपल्याला इथे आले हरिहरेश्वरला. तर हाच एक आपलं म्हणू शकतो एक बंधुप्रेम आणि त्याच्यामध्ये एक गाडी आपल्याला यांना एकटंच सोडून जावं लागतंय. तर काय नाही, भेटूया पुढच्या वेळी नक्कीच आणि सोबत राईड करू. तर आता यांची टोईंग व्हॅन येते आणि इथून डायरेक्ट ते मुंबई मीरा रोडला नेणार आहेत. तर रमेश भाऊ ट्रायम्पवाले, त्याच्यानंतर विनायक भाऊ आणि आपले वसंत भाऊ, आम्ही आता चौघंजणं मागे राहिलो, बाकीच्यांना पेट्रोल भरायला पाठवलं आहे. तर बघूया पुढचा प्रवास कसा काय होतोय. तर म्हणजे फायनली आता आपण निघालो आहेत हरिहरेश्वरपासून. तर आजचा आपला रूट आहे तो सुद्धा नवीनच असणार आहे माझ्यासाठी. आणि या रूटला ना भरपूर सारे स्पीड ब्रेकर आहेत, भरपूर सारे. आणि आत्ताची इथली पर्यटकांची अवस्था बघू, अवस्था इन the sense आता वाढत चाललेले आहेत पर्यटक. तर आता आपण टुवर्ड्स मुंबईकडे प्रस्थान करतोय. 1:50 आणि बाकीची मंडळी आपली 1 वाजताच गेली आहेत. त्यांना सांगितलं पुढे जाऊन तुम्ही पेट्रोल वगैरे भरा आणि जास्वली नंतर राईट मारायचं आपल्याला. बरीच अशी गावाची नावं सांगितली आहेत <laughs> अफलातून. त्याच्यानंतर आपण आता म्हसळा मार्गे जातोय, परंतु या रस्त्याने ना आपण रात्री आलो होतो श्रीवर्धनवरून. तर आता आपल्याला 15 किलोमीटर जायचं आहे जास्वली गावामध्ये. जे पेंटर काका होते ना त्यांचं ते जास्वली गाव, आणि याच रस्त्याने आपण कालचा प्रवास केला होता. तर बघूया एकंदरीत राईड कशी काय होणार आहे. तर आजच्या राईडमध्ये आपण एकत्र जेवण करणार. जेवण करून झाल्यानंतर प्रत्येकजण सुसाट आपापल्या मार्गाने घरच्या दिशेने निघणार, कारण घरून आता घरी जाताना प्रत्येकाची घरं वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. त्याच्यामुळे आपण कोलाड नाही तर इंदापूरला जेवण करणार आणि त्याच्यानंतर सुसाट ॲट होम. आणि चढणाला ओव्हरटेक मारताना ना आपल्याकडे नॉन गिअर गाड्या आहेत, त्याच्यामुळे त्या असं करणार फुल थ्रॉटल. आता ह्याच्या मागून बघा लपंडाव असा दिसत नाही, कारण त्याची मागची बाजू मी बघितली होती, त्या कळलं ट्रकच्या मागून ओव्हरटेक करतोय. त्याच्यामुळे असे शॉर्ट शॉर्ट साईन्स आहेत ना, तुम्हाला स्टडी करूनच गाडी चालवावी लागते. पण कसं आहे, आपल्या चुकीमुळे नाही तर इतराच्या चुकीमुळे काही होऊ शकतं.
आणि हा रस्ता तर अगदी सुंदर आहे, अगदी सुंदर. हा रस्ता जातोय म्हसळ्याला, म्हसळ्याला टच होतोय, त्याच्यानंतर सिमेंट रोड लागेल आपल्याला, तो सुद्धा अगदी मस्त आहे. मी म्हसळा ते मुंबई 4 तासांमध्ये केलं आहे, म्हसळा ते मुंबई, ते पण रात्रीचा प्रवास. 1:30 वाजता निघालेलो, 6:30 वाजता आपण मालाडमध्ये टच होतो. इतका सुंदर माझा प्रवास झाला होता. आणि तेही डबल सीटा, खड्डे बिड्डे काय बघितले नाही, कारण एकाचा आहे ना ऑफिसचा थंब होता 7 वाजता, तो बोलतो काही कर मला 7च्या आधी सोड. मग आम्ही रात्री आहे ना झोप येणार, आम्ही नुकतेच हळद वाजून झालो होतो आणि पूर्ण शरीर थकलेलं, जेवलो होतो त्याच्यामध्ये, तर झापड येणार त्याच्या आधी आहे ना त्यांनी सगळ्यांना रेडबुल दिलेली आणि दारू पिणाऱ्यांना त्यांनी बियर दिल्या होत्या. ते बाकीच्या पोरांनी बियर घेतल्या बॅगेमध्ये आणि आम्ही 2 रेडबुल घेतले आणि निघालो. मस्त प्रवासाच्या आधीच मी मारली, कारण आधीच प्यालो ना तर ते नंतर सेन्स ते नंतर उघडतात, म्हणजे झोप नाहीत आपल्याला, कॅफे नसतं त्याच्यामध्ये जास्त, काय मी पित नाही कधी. माझ्या पाऊचमध्ये ना कॉफीचे पॅकेट्स आहेत 2-2 रुपयेवाले, मी पाण्यात टाकून कडवट पितो, that's best आणि आपल्या खिशाला परवडणार आहे ते. रेडबुल कधीतरी ठीक आहे. तर असा तो प्रवास म्हसळा ते मुंबईचा 4 तासांमध्ये सुसाट पळवत केला होता मी. ते आपल्या रुस्तमचे अंदाजे 40-45 हजार किलोमीटर झालं असेल. आणि काय रस्ता, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान, सुंदर तो रस्ता निघाला म्हसळ्यावरी, सुंदर तो रस्ता. क्या बात आहे, काय नजारा. आणि बेस्ट टाईमला जेव्हा गोप्रो ऑन असतो ना तेव्हा आपल्या इथे येण्याचं, खर्च करून येण्याचं आहे ना सगळं सार्थकी लागतं. कारण कधी कधी कसं असतं की रस्ता झप करून निघून जातो, गोप्रो ऑन होता होता तो जे असतात ना 2-4 फ्रॅक्शन ऑफ सेकंड जे आपल्याला कॅप्चर पटकन करायचे असतात, त्यासाठी DJI Action 5ची इन्व्हेस्टमेंट मी केलेली आहे. सो कसे वाटतात आपले व्लॉग्स नक्कीच सांगा. आणि हा आता परतीचा प्रवास करतोय, कसा होतोय, छानच होतोय. कसं आहे, मुंबईत जाऊन सगळी ट्रॅफिक दाखवण्यापेक्षा ना जास्तीत जास्त व्लॉग इकडचा दाखवण्याचा मी कधीही प्रयत्न करतो, कारण आपल्याला पनवेलनंतर किंवा हे माणगाव वडखानंतर सगळं माहिती आहे, सगळ्यांच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितल्यात, त्याच्यामुळे ते मला नाही दाखवायचं आहे. जास्तीत जास्त जो वेळ असेल तो मी ह्या रस्त्याला देण्याचा प्रयत्न करेन. आणि इथे काय हे नवीन नाविन्यपूर्ण सगळं जे आपल्याला दिसत आहे त्याच्यामध्ये आपला जीव रमवूया. काय बोलता तुम्ही?
मंडळी, माझ्यासमोर ना आपलं म्हसळा हे पेंटिंग आहे आणि हे पेंटिंग जेव्हा 3 वर्ष आधी जेव्हा काढत होते ना तेव्हा मी इथला व्हिडिओ बनवला होता आणि तेव्हा इथे आम्ही वाजवायला आलेलो. तर तो व्हिडिओ जर मला मिळाला ना तर मी इथे नक्की कनेक्ट करण्याचा प्रयत्न करेन. स्लो स्लो नाही का, इथे मस्त असं पेंटिंग केलं आहे. I love Mhasala. किती दिवस लागतील दादा पूर्ण व्हायला?
4-5 दिवसात होईल.
अच्छा, अजून कुठे आहे की इथेच आहे? याच वर
नाही, एवढंच आहे.
मस्त केल्या.
Thank you.
किती, दोघंच जणांमध्ये?
नाही, तिघं जण.
अच्छा,
अजून एक आहेत, सर आहेत. सगळं डिझाईन माझं कंपोज केलेलं आहे.
नाही मस्त. हां, फुल रिअल वाटतं असं लांबून. खूप छान पेंटिंग केलं आहे. आणि इथे महाराजांचे मावळे जबरदस्त, आणि इथे राजमुद्रा जाम भारी. हा जो रस्ता आहे ना ते सुनील तटकरे साहेब जे आहेत खासदार आमदार मंत्री, तर त्यांच्या अतिदक्षता नियंत्रणाखाली बनवलेला आहे हा. त्याच्यामुळे हा रस्ता इतका सुंदर बनवलेला आहे ना, प्रॉपर असा वेळ घेऊन पूर्ण स्ट्रेट रस्ता आहे, एकदम स्ट्रेट रस्ता. आणि जो आपला मुंबई गोवा हायवेचं जे काम झालेलं आहे, असे असा दडदड दडदड दडदड, कुठे मध्येच सळ्या निघाल्या आहेत, कुठे मध्येच खड्डे पडलेले आहेत. तर ते कसं झालं आहे, आओ जाओ घर मेरा तुम्हारा असं झालं आहे, कोई भी आओ बजा के जाओ वैसे काम हो गया हो. त्याच्यामुळे त्याची क्वालिटी ऑफ दर्जा अगदी खालच्या पातळीचा आहे. आणि हा रस्ता इतका सुंदर आहे ना, आता मी या रस्त्याला 3 वर्षांनी येतो आहे, परंतु लाजवाब, म्हणजे क्वालिटी आहे, दर्जा आहे. 3:15 वाजले मंडळी आणि फायनली आपण मानगावला पोचलो आहे. Mangaon city, Mangaon city, Mangaon city. आणि दरवर्षी सालाबादप्रमाणे होणारी ट्रॅफिक आणि तिथून आपण 10-12च्या 15च्या स्पीडला जाताना इथे तुम्ही कधी या, वर्षातला कुठलाही दिवस असू द्या, 365 पैकी तुम्हाला ट्रॅफिक मिळणार म्हणजे मिळणार. काय यांचं पुढचं नियोजन आहे काहीच कळत नाही. माणगाव बायपास करणार आहेत, तर त्या बायपासला सुद्धा भरपूर जणांचा विरोध आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की बायपासनी लोकं गेली तर या दुकानांमधून खरेदी कोण करणार, म्हणजे रात्री जी लोकं थांबतात किंवा विसावा घेतात, बससाठी येतात, मग इथे काहीतरी सोल्युशन काढा भाऊ लवकर. आपली मंडळी आता जेवायला वाजलेत, सॉरी वाजलेत काय, आपली मंडळी आता जेवायला थांबलेत आणि वसंत भाऊ असले सुसाट निघून गेले ना <laughs> सना ना ना ना. मी मॅप बघण्याच्या नादात, कारण मॅप पाठवला आहे त्यांनी की आम्ही इथे थांबलो आहे. आता त्यांना थांबवू कसा, आणि इथे हा वन वे रोड आहे, समोरून ओव्हरटेक आपल्याला करता येणार नाही आहे. तर आता 2-3 किलोमीटरवर ती मंडळी थांबलेत, तर आता भेटूया आणि जेवून घेऊया. तोपर्यंत मी वसंत भाऊंना चेस करतोय. क्या बात आहे, भाऊ रायडर बनलेत. तर म्हणजे आत्ताच आपलं सुंदर असं जेवण झालं आणि आता आपण चाललोत मुंबईला. तर जसे तुम्ही राईड बघितलीत, तर जेवणासाठी आम्ही थांबलो होतो हॉटेल मानस आणि हायवे लगतच आहे हे, म्हणजे माणगावच्या पुढे 3-4 किलोमीटर जेव्हा तुम्ही कोकणातून येता आणि इथून येता तेव्हा कोलाड नंतर लागते. तर इथे आपले ओनर आहेत, हे मूळचे राहणारे मुंबईलाच असतात स्थायिक. आणि दुसरं सांगायचं म्हणजे ना, ह्यांनीसुद्धा लडाख राईड केलेली आहे, तर त्यांच्याकडूनच थोडेसे दोन शब्द ऐकूया. तर नमस्कार.
नमस्कार, मला खूप आनंद झाला आहे
एक मिनिट.
रायडर्सना एकत्र सगळ्यांना बघून मला माझे तरुणपणाचे दिवस आठवले. मी 2012ला लेह लडाख रॉयल एनफिल्ड ग्रुपबरोबर केलं आहे. मी यूथ क्लबचा मेंबर आहे. आता मी ट्रान्सफरसाठी दिलेलं आहे माझी मेंबरशिप मुलाच्या नावावर. आणि मी थोडं माझ्या स्पाईनच्या आजारामुळे टू व्हीलर चालवणं बंद केलं आहे. ॲक्च्युअल तर ते माझं पॅशन आहे आणि रॉयल एनफिल्ड हे माझी आवडती बाईक आहे.
तर म्हणजे हा म्हणजे कसं ना, जी हाताला चव असते ना, त्यासाठी मी हा काकांचा इंट्रो घेतो आहे, कारण खूप छान असं जेवण होतं. या जर तुम्ही कोकण पट्ट्याला जात असाल माणगावच्या अगोदर, तर ह्या हॉटेलला नक्की, हॉटेल मानस इथे नक्की व्हिजिट द्या. आणि फॅमिलीसोबत जर तुम्हाला राहायचं असेल किंवा वॉटर पार्कमध्ये मजा करायची असेल तर नक्कीच इथे मजा करा.
Thank you दादा, thank you so much.
तर भेटून खूप छान वाटलं. म्हणजे अनुभवी जे रायडर्स असतात ना, आता आपण रायडर्स 27 रायडर्स झालेत आपले आणि हे 28वे.
Thank you, thank you so much.
<laughs> तर चला, भेटून खूप वाटलं.
Yes दादा, Yes yes yes.
धन्यवाद. तर म्हणजे फायनली आता जेवून निघालो आहे, 4:30 वाजलेत आणि इथून पळस्पे फाट्याचं अंतर आहे 90 किलोमीटर. 2 तास तिकडे लागतील आपल्याला पोचायला. आणि आपले आहेत काय, नाही डायरेक्टच. चला भेटू भेटू
धन्यवाद.
भेटूया भेटूया. चला तर आता 2 तासात पळस्पे फाटा, तिथून 1.5-2 तासात आपल्या घरी. आणि आता आपण सगळ्यांना टाटा सीओ बाय बाय करणार होतो, पण त्या हॉटेलमधून जसं लाईनअप नंतर निघालो ना, त्यांना आपले सगळ्यांचे फोटो पाहिजे होते. तर निघाल्यानंतर जे सगळे सुसाट पळाले, कोणाशी मला बोलताच नाही आलं. तर म्हणजे एकंदरीत व्हिडिओ कसा वाटला नक्की एकदा कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर अशाच सुंदर सुंदर नवनवीन जागा एक्सप्लोअर करण्यासाठी, तुमच्या मित्रमंडळींच्या संख्येमध्ये वाढ करण्यासाठी आणि ही रायडिंग लाईफ जी आहे ना ती जगण्यासाठी पैसे सगळेच कमवतात, परंतु परंतु किंतु परंतु किंतु परंतु परंतु थोडा थोडा त्यातला भाग जर साईडला काढून आपण आपल्याला जमेल तसं थोडं थोडं जगत राहिलं पाहिजे, कारण कधी काय होईल ना सांगता येत नाही. तर जसं की तुम्ही तिन्ही ब्लॉगमध्ये मी सांगितलेलं आहे आणि पुन्हा एकदा तेच सांगण्याची काहीच गरज नाही आहे. सगळ्यांनी मस्त सुंदर अशी राईड केली आणि जबरदस्त असा जो हरिहरेश्वरचा एक्सपिरियन्स सगळ्यांनी घेतला. आणि मुंबई ते, अरे काय हा कुठे थांबला आहे मध्ये, काय रे, जात पण नाही पुढे पण नाही. तर सुंदर अशी आपली मुंबई टू harihareshwar, त्याच्यानंतर harihareshwar एक्सप्लोअर केला आपण. आणि आता आपली जी रिटर्नची जर्नी ज्याच्यामध्ये आपण म्हसळा वगैरे पाहिलं आणि आता आपण जातो आहोत मुंबई गोवा हायवेने, आपला सगळ्यांचा फेवरेट कोकणात जाणारा रस्ता. तर चलो भेटूया असंच एका दुसऱ्या नवीन राईडमध्ये, व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या मित्रमंडळींपर्यंत जास्तीत जास्त पोचवायचा आहे आणि माझी ही जी काही सबस्क्रायबर फॅमिली आहे तिला वाढवण्यासाठी तुम्हाला मदत करायची आहे.